अभिनेत्री जुई गडकरी टेलिव्हिजन विश्वातील एक लोकप्रिय चेहरा आहे. तिची मालिका ठरलं तर मग सध्या महाराष्ट्रातील नंबर 1 मालिका आहे. जुई सोशल मीडियावरही विशेष सक्रिय असते. मालिकेविषयी आणि तिच्या वैयक्तिक आयुष्याविषयीचे विविध अपडेट ती इन्स्टाग्रामवर शेअर करते. जुईच्या फॉलोअर्सला तिचे प्राणीप्रेम नक्कीच माहीत आहे. अभिनेत्रीचा मांजरीवर विशेष जीव आहे. तिच्या मांजरीसोबत अनेक पोस्टही तिने केल्यात. एकंदरीत तिला प्राणी खूप आवडतात आणि त्याकरता ती करिअर बदलायलाही तयार आहे. अभिनेत्रीने एक इन्स्टाग्राम स्टोरी शेअर केलेली आहे. जुईने शेअर केलेल्या इन्स्टाग्राम स्टोरीमध्ये एका अकाउंटवरील व्हिडिओ पोस्ट केला आहे. त्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती प्रेमाने पांडा या प्राण्याची काळजी घेतोय. व्हिडिओमध्ये दिसते आहे की तो पांडा आणि त्याच्या केअरटेकरमध्ये खूप छान बॉन्डिंग आहे. तो अक्षरशः त्या पांड्याला पाठीवर उचलून घेतो आणि त्याच्यासोबत मस्ती करत असतो. अभिनेत्रीने हा व्हिडिओ शेअर करत तिची खास इच्छा व्यक्त केलेली आहे. हा व्हिडिओ पाहून भारावून गेलेल्या जुईने लिहिले की, मी कधीही सर्व काही सोडून निघून जाऊ शकते आणि पांडा नॅनी बनण्यासाठी माझं कामही सोडू शकते, असं तिने सांगितलेलं आहे. दरम्यान ही पहिली वेळ नव्हे की जुईने तिचे प्राणीप्रेम व्यक्त केले. तिच्या बऱ्याचशा इन्स्टाग्राम स्टोरी या प्राण्यांबद्दल असतात. अगदी तिच्यासाठी अनोळखी असणाऱ्या प्राण्यांसोबतही तितक्याच आपुलकीने ती वागत असते. ठरलं तर मग च्या सेटवरूनही तिने असे मांजरीसोबतचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा जुई गडकरी आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.